साईनाथ रुग्णालयात दोन कर्मचाऱ्यांमध्ये किरकोळ कारणावरून बेदम मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. लॉन्ड्रीचे सुपरवायझर रामा गागरे आणि कर्मचारी संजय कहारे या दोघांमध्ये ही मारहाण झाली आहे. साईनाथ रुग्णालयात दोन कर्मचाऱ्यांमध्ये बेदम मारहाण झाल्याची घटना घडली आहे. साईनाथ रुग्णालयातील लॉन्ड्रीचे सुपरवायझर रामा गागरे आणि कर्मचारी संजय कहारे या दोन कर्मचाऱ्यांमध्ये बेदम मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे.
मी साईनाथ रुग्णालय लॉन्ड्री विभागामध्ये सुपरवायझर असून मी बाहेरगावी लग्नाला जायचं होतं आम्हाला. लग्नाला जात असताना मला घरून निघल्यानंतरच मला लॉन्ड्री विभागातून साहेबराव सोन्याबापू जाधव लॉन्ड्री विभागातील कर्मचारी परमनंट कर्मचारी यांचा फोन आला का बा लॉन्ड्री विभागातील तो एक संजय सयाजी कुईले म्हणून कंत्राटी कर्मचारी आहे, तो ऑन ड्युटी तिथं झोपलेला होता. तर त्यांनी मला फोन केला का तू इथे लॉन्ड्रीमध्ये ये आणि तो कर्मचारी काय आमचं ऐकत नाही, आम्हाला दादागिरीची भाषा करतो आणि तू येऊन त्याला दोन शब्द सांग. तर मी लग्नाला जायचं असल्यामुळं 2 मिनिटासाठी तिथे लॉन्ड्रीच्या तिथे गेलो असता ते संजय सयाजी कुईले हे झोपलेले तिथे आढळून आले. ते आढळून आल्यानंतर मी त्यांना विचारणा केली, बा तुम्ही कामकाज चालू करा, तुम्ही ऑन ड्युटी आहे, झोपू नका. तर ते म्हटले तू काय माझा साहेब नाही, तुझी रविवारी सुट्टी असते, तू मला काही सांगू नको, तुला काय करायचं ते कर. ते सांगत असताना त्यांनी मला लगेच मारहाण चालू केली आणि मारहाण चालू केल्यानंतर तिथं लॉन्ड्री विभागातील कर्मचाऱ्यांनी सोडवासोडवी केली, पण त्यानंतर त्यांनी लगेच त्याच्या मुलांना फोन वगैरे लावले आणि मी तिथून लॉन्ड्री विभागातून बाहेर इकडे पार्किंगकडे जात असताना त्यांनी त्याच्या मुलाला बोलवून आणि त्याच्या मुलाने त्याचे मित्र जोडीदार जे गुंड प्रवृत्तीचे आहे त्यांना बोलून मला तिथे पार्किंगमध्ये मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली.
आता तुम्ही
त्यानंतर ते संजय सयाजी कुईले ते ऑन ड्युटी असताना ते सुद्धा मला पार्किंगपर्यंत येऊन तिथं करत होते.
बसलो तिथं आल्याबरोबर त्यांनी डोक्यात टामी मारली राम गागरेने. तो मी लॉन्ड्रीमध्ये कपडे वगैरे धुण्याचं, मशीन चालवून कपडे वाळू घालण्याचं असिस्टंटचं काम करतो आणि तो आमचा इन्चार्ज प्रमुख आहे.
तुम्ही काय काम करता?
आणि आज ड्युटीवर नाही तो, कुठल्या प्रकारच्या ड्युटीवर नाही, कोणाच्या सांगण्यावरून आला आणि डायरेक्ट टामी घेऊन डोक्यात मारायला लागला. इथं मारली, इथं लागली, मी झेलली, ब्लड गेलं भरपूर संपूर्ण, पॅन्ट वगैरे फाटलं, पॅन्ट फाडून टाकली. बाहेर निघ म्हणे, तुझ्याकडे बघतो म्हणे, तू कसा ड्युटीवरून बाहेर आहे मग भेट म्हणे मला. पोरांच्या कुठलं कोणाच्या दुसऱ्या सांगण्यावरून नंतर सांगायला लागला. त्यांनी सांगितलं तू बसला का बरं म्हणे, त्या ड्युटीवर माणूस 10 आलेला माणूस 11-12 वाजता थांबून का नाही, ड्युटीवर असं ऊन लागलं, चक्कर यायला लागलं मला. माझं 50 वर्ष वय आणि त्याचं सारा 32 वर्षाचा माणूस नाही.
प्रतिनिधी ललित घोरपडे आणि किरण सोनवणेसह सुचिता कुलकर्णी, SP 24 TAAS, Shirdi. या बातमीबरोबरच बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.